हे गुरुदेवा, गुरु दत्तात्रेया, श्रीपाद श्री वल्लभा, श्री नृसिंहसरस्वती स्वामी दत्त महाराज, नमस्कार. Jeewan Sadhana या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आजच्या ह्या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे की जे शत्रू लपून आपल्यावर वार करत असतात त्यांच्यापासून आपण कसं वाचायचं आणि त्यांना मार्गाला कसं लावायचं हे आज तुम्हाला मी सांगतो. बरं, त्याच्या अगोदर मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की एखाद्या व्यक्तीचं आयुष्य खूप लांब असतं, म्हणजे तो फार काळ जगतो आणि त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. तुम्ही अनेकदा बघितलं असेल की तुमच्या आसपास किंवा नात्यामध्ये एखादी व्यक्ती फार वर्ष जगते, पण तिच्या आयुष्यात त्या व्यक्तीला खूप अडचणींचा सामना करावा लागतो. आयुष्यात नेहमीच चढउतार येतात आणि या दीर्घ आयुष्यात आपल्याला मित्र आणि शत्रू दोघांनाही सामोरं जावं लागतं. कधीकधी असं घडतं की आपले मित्रच आपले शत्रू बनतात, पण याची आपल्याला जाणीव नसते. असे शत्रू आपले लपलेले शत्रू असतात, जे तोंडावर गोड बोलतात पण मागून आपल्यावर वार करतात. जे लोक नेहमी आपल्यासमोर आपली स्तुती करतात ते देखील आपले शत्रू असतात, ज्यामुळे आपल्याला आपला शत्रू कोण आणि आपला मित्र कोण हेच कळत नाही. म्हणून आपण जेव्हा त्यांना ओळखत नाही तेव्हा आपल्याला आपल्या लपलेल्या शत्रूंना ओळखणे फार कठीण जाते. तर अशा परिस्थितीत अशा शत्रूंपासून आपण कसं मुक्त व्हायचं हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. शास्त्रांमध्ये असे काही मार्ग सांगितलेले आहेत जे आपल्याला आपल्या लपलेल्या शत्रूंपासून दूर राहण्यास मदत करू शकतात. म्हणूनच आज या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला लपलेल्या शत्रूंपासून कसा बचाव करायचा हे सांगणार आहे. जर तुम्हाला तुमचा लपलेला शत्रू ओळखायचा असेल तर मी तुम्हाला सांगतो की जे तुमच्या समोर प्रशंसा करतात आणि तुमच्या पाठीमागं तुमच्याबद्दल वाईट बोलतात तेच तुमचे लपलेले शत्रू आहेत. तुमचे शत्रू कोण आहेत किंवा जे तुमच्या विरुद्ध इतरांना भडकवतात ते तुमचे शत्रू आहेत, पण त्यांना तुम्ही सहज ओळखू शकत नाही. शत्रू ते असतात जे तुमच्या संकटात तुमची साथ देत नाहीत आणि जेव्हा त्यांना समस्या येते तेव्हा ते तुमच्याकडून मदत मागतात. असे लोक कधीही सत्यवादी नसतात, त्यांना स्वार्थी आणि कपटी तुम्ही म्हणू शकता आणि हेच कपटी लोक जास्त मोठे शत्रू असतात. जर तुम्हाला गुप्त शत्रूंचा नाश करायचा असेल किंवा त्यांच्यामुळे तुम्ही खूप त्रासलेले असाल तर काही उपाय, काही युक्त्या तुम्ही करू शकता. आणि त्याच संदर्भात आज एक मंत्र तुम्हाला मी सांगणार आहे, ज्या मंत्राचा तुम्ही वापर जर केलात तर त्या गुप्त शत्रूंबद्दल तुम्हाला माहिती कळेल आणि त्या गुप्त शत्रूंचा तुम्ही नाश करू शकता. नाश करणं म्हणजे त्यांना पूर्णपणे संपवणं नाही, तर त्यांच्यापासून आपली सुटका करून घेणं हा माझा हेतू आहे. कुणाचाही जीव घेण्याचा अधिकार ना तुम्हाला आहे ना मला आहे. त्यामुळं ज्याच्यापासून आपल्याला त्रास होतोय त्याच्यापासून 10 पावलं लांब राहणं कधीही चांगलं. पण एखाद्यानं जर अति केलं तर त्याला उलटवायला सुद्धा मागं पुढं बघायचं नाही, हा आपला हेतू असतो. शत्रू विनाशक मंत्र हा सर्वात भयानक शत्रूंना देखील पराभूत करू शकतो. म्हणून आज मी त्या मंत्राला कसं म्हणायचं त्याची संपूर्ण पद्धत आणि तो मंत्र तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देतो, ते तुम्ही पूर्णपणे ऐकून घ्या. तुम्ही तुमच्या शत्रूंपासून मुक्त होऊ शकता. आता मंत्र तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा दिसेल, त्याचसोबत मंत्र तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा एक नंबर दिलेला आहे. क्रमांकानुसार मी तुम्हाला नंबर देतो. हा पहिल्या क्रमांकाचा नंबर, हा पहिल्या क्रमांकाचा मंत्र आहे. हा मंत्र खूपच प्रभावी आहे आणि या मंत्राने तुम्ही तुमच्या लपलेल्या शत्रूंचा नाश करू शकता. या मंत्राचा जप करण्यासाठी तुम्हाला शनिवार किंवा शुक्रवार निवडावा लागेल. शनिवारी किंवा शुक्रवारी तुम्हाला कोणत्याही अशा ठिकाणी जावे लागेल जिथे माणसं कमी असतात. अशा निर्जन ठिकाणी जाऊन तुम्हाला चटई पसरून तिथेच बसायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर तुपाचा दिवा तिथं लावायचा. त्यानंतर मंत्र पठणाला तिथं सुरुवात करायची. तुम्हाला त्या शनिवारी किंवा शुक्रवारी त्या निर्जन ठिकाणी बसून 11,000 वेळा जप करायचा आहे, तरच हा मंत्र प्रभावी होईल. मंत्राचा जप पूर्ण होताच तुम्हाला तुमच्या लपलेल्या शत्रूपासून मुक्त होण्यासाठी भैरवी मातंगी मातेला प्रार्थना तुम्हाला करायची आहे आणि असे केल्यानंतर तुम्हाला माताजींचा आशीर्वाद मिळतील आणि शत्रूंपासून तुमची मुक्तता होईल. तुमच्या आयुष्यात शत्रुत्वाचे कारण काहीही असो, ते तुम्हाला अनेक समस्या निर्माण करतात. तुमच्या शत्रूमुळे तुम्ही सतत चिंतेत ग्रासलेले असता, असुरक्षित असता आणि तशी भीती देखील वाटणं साहजिकच आहे, कारण नको त्या अडचणी आयुष्यात भोगायला येतात. म्हणून आज तुम्हाला असं काही मी सांगतो की ज्याच्यामुळं तुम्ही तुमच्या शत्रूंपासून मुक्त होऊ शकता. आता हा दुसऱ्या क्रमांकाचा उपाय आज तुम्हाला मी सांगतो. जर तुम्ही तुमच्या शत्रूमुळे त्रासलेले असाल आणि त्याच्यावर जर उपाय शोधत असाल तर आज तुम्हाला काय करायचं आहे, दक्षिणेकडं तोंड करून जमिनीवर बसायचं. त्याच्यानंतर तुमच्या शत्रूचं नाव काजळानं त्या वर्तुळात लिहायचं आहे आणि नावाच्या मध्यभागी एक चाकू ठेवायचा आणि 2 मिनिटं तो चाकू उलटा फिरवायचा. त्याच्यानंतर तुम्हाला परिणाम दिसेल. ज्या वेळेला तुम्ही दक्षिणेकडे तोंड करून जमिनीवर बसाल त्यावेळेला एखाद्या भोजपत्रावर किंवा एखाद्या सफेद कागदावर तुम्हाला काजळ वर्तुळ काढायचं आहे. दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला काजळानं वर्तुळात नाव लिहायचं आहे. आता वर्तुळसुद्धा काजळाचं केलं चालेल, काही प्रॉब्लेम नाही, अडचणीचा काही विषय नाही. पण ते शत्रूचं नाव हे काजळानं लिहायचं आणि मध्यभागी म्हणजे त्या वर्तुळाच्या मध्यभागी चाकू ठेवायचा आणि 2 मिनिटं उलटा फिरवायचा, अँटी क्लॉकवाईज फिरवायचा. शत्रूपासून पूर्णपणे मुक्ती मिळवायची असेल तर बर्चच्या सालीवर म्हणजेच भोजपत्राच्या सालीवर त्याच्या तुकड्यावर लाल चंदनानं शत्रूचं नाव लिहायचं. त्याच्यानंतर हा भोजपत्राचा जो तुकडा आहे तो मधाच्या भांड्यात बुडवून तिथं ठेवायचा. शत्रू स्वतःहूनच शांत होऊन जाईल. भोजपत्राचा उपयोग मी ह्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये स्पष्ट केला आहे. त्यामुळं ज्यांचा मला मेल येतो किंवा ज्यांचा मला कमेंटमध्ये प्रश्न येतो की शत्रू फार त्रास देत आहेत, त्यांनी आत्तापर्यंत जे काही उपाय सांगितले त्यातला उपाय करून बघावा आणि सकारात्मक मनात विचार करूनच हे उपाय करावं, तरच तुम्हाला फरक पडेल. शत्रूचा नाश करण्यासाठी तुम्हाला मंत्र जपावा लागेल. तो मंत्र आता तिसरा प्रकार काय करायचा आहे तो तुम्हाला सांगतो. तुमच्या त्रास देणाऱ्या शत्रूचा जर तुम्हाला नाश करायचा असेल तर आत्ता स्क्रीनवर तुम्हाला मंत्र दिसतोय किंवा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मंत्र तिसऱ्या क्रमांकाला दिलेला आहे. तो मंत्र रोज सूर्योदयापूर्वी म्हणायचा आहे. या मंत्राचा जप केल्याने कोणतीही व्यक्ती शत्रुत्व विसरून मित्रासारखे वागू लागते. या मंत्राचा जप केल्यानं शत्रू कधीही तुमच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारचा कट रचू शकत नाही, पण त्यासाठी शत्रूचं नाव करेक्ट माहीत पाहिजे. जर तुम्हाला तुमच्या शत्रूनं तुमचं जीवन कठीण बनवलं असेल आणि तुम्हाला त्या शत्रूपासून मुक्ती मिळवायची असेल तर काली मातेची पूजा तुम्हाला करावी लागेल. ही पूजा केल्यानं तुम्हाला फार चांगले परिणाम मिळतील, कारण कालीमाता तुम्हाला सर्व प्रकारच्या शत्रूंपासून वाचवते. साधकाला माता कालीच्या दुष्परिणामांपासून मुक्तता मिळवायची असेल तर साधकाला कालिका मातेची पूजा ही करावीच लागणार आहे. आणि ही पूजा तुम्हाला अमावस्येच्या रविवारी, ज्या रविवारी अमावस्या येते त्याच रविवारी ते करावं लागणार. दुसऱ्या कुठल्याही अमावस्येच्या दिवशी किंवा रविवार वेगवेगळा जर आला तर करू नका, करा पण फरक काही मनाप्रमाणे पडणार नाही. ज्या रविवारी अमावस्या येईल त्याच रविवारी हे करायचं. काली मातेची मूर्ती काळ्या कपड्यावर स्थापन करायची, कालिका मातेचं तोंड उत्तराकडे ठेवायचं आणि त्यानंतर तिची पूजा करायला सुरुवात करायची. आता ही पूजा अगदी सोप्या पद्धतीनं करायची. लिंबू घ्यायचं, त्यानंतर त्या लिंबावर शत्रूचं नाव घ्यायचं आणि शत्रूचं नाव त्या लिंबावर लिहिल्यानंतर पेनानं लिहा. ते लिहिल्यानंतर शत्रूपासून मुक्त होण्यासाठी महाकालिका मातेला प्रार्थना करायची. त्यानंतर तुम्हाला रुद्राक्ष, काळं हकीक, कोरलची माळ असते, यानं यापैकी कुठलंही एक माळ घ्यायची आणि कालिका मातेचा जप करायचा. हा जप केवळ 11 वेळा तुम्हाला करायचा आहे.
तुम्हाला लवकरच अपेक्षित फळ मिळून जाईल. आणि जपाची एक माळ पूर्ण होताच तो लिंबू आणि उडदाची डाळ कालिका मातेला अर्पण करायची. त्यानंतर तिला विचारा, तिला प्रार्थना करा आणि तुमच्या शत्रूचा प्रभाव पूर्णपणे संपवून टाका असं तिला मागणं, तिला मागा, तिला बोला. आता ही जपमाळ करत असताना तुम्हाला क्री क्री शत्रुनाशिनी क्री क्री फट हा मंत्र उच्चारायचा आहे. मंत्राचा जप पूर्ण होताच त्यानंतर तुम्हाला एका भांड्यात लिंबू टाकायला लागेल आणि माता कालीच्या आसनावर काळे कपडे ठेवून त्या भांड्याचे तोंड बंद करावे लागेल. त्यानंतरच तुम्हाला शत्रूच्या सर्व नकारात्मक प्रभावांपासून मुक्ती मिळून जाईल आणि तुमच्या जीवनात शांतता येईल. शत्रूचा त्रास तुमच्यापासून मोकळा होईल, सुटून जाईल. पण तुमच्या करेक्ट शत्रूचं नाव आणि तुम्हाला कोण मागे लागले हे माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. उगाचच संशय असेल, शंका असेल, कन्फर्म नसेल तर अशा वेळेला नको त्या माणसांची नावं घेऊन किंवा नको त्या माणसांची नावं आठवून हा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करू नका. जर त्याची काही चूक नसेल तर फटका उलटा तुम्हाला बसल्याशिवाय राहणार नाही. तर असे हे तीन उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले. आता हे जे उपाय आहेत हे उपाय तुम्ही एकदा करून बघा आणि मग त्याच्यानंतर पुढचा कालिका मातेचा उपाय काय करायचा आहे तो तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगतो. तुम्हापैकी बऱ्याच जणांचे प्रश्न मला प्राप्त झाले होते की त्रास, की आमच्या बाजूचे किंवा आमचे नातेवाईक आम्हाला फार त्रास देत आहेत, तर त्या संदर्भात आज तुम्हाला मार्गदर्शन करण्याचं मी काम केलं. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रकट होईन. हे जे उपाय सांगितले आहेत ते उपाय तुम्ही करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत फॉरवर्ड करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रकट होईन. आता मला आज्ञा द्या. इथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.